जगाच्या पाठीवर सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या झालेला यवतमाळ जिल्हा. या जिल्ह्याची आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळख आहे. या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कापूस उत्पादन होते. मात्र कापसावर आधारित प्रकल्प नसल्यामुळे शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत नाही. तेव्हा आर्णी मतदारसंघामध्ये टेक्सटाईल पार्क सुरू करण्याची मागणी आर्णी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी केली. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार प्राध्यापक राजू तोडसाम हे आर्णी मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर आणि बेरोजगारांच्या समस्येवर बोलत होते.
तो जिल्हा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. जगाच्या पाठीवर सर्वाधिक आत्महत्या झालेला जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्हा. माननीय अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्हा हा विस्ताराने फार मोठा आहे. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कुठल्याच प्रकारचा उद्योगधंदा नाही, कुठल्याच प्रकारचं बेरोजगारांच्या हाताला काम नाही. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कोळसाचं उत्पादन होते, मोठ्या प्रमाणावर जंगल आहे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कापूस कापूस सुद्धा पिकला जातो, परंतु त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा मोठा उद्योग नाही. माझी शासनाला आपल्या मार्फत विनंती आहे की त्या ठिकाणी कोळशाचा कोळशाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्या ठिकाणी एक पॉवर प्लांट तयार करण्यात यावं. त्याच प्रका-, त्याच प्रकारे माननीय या राज्याचे मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला माझ्या प्रचाराच्या दरम्यान शब्द दिला होता की याच यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी विधानसभामध्ये भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस पिकत असल्यामुळे त्या ठिकाणी टेक्सटाईल पार्क मंजूर करण्यात येईल अशा प्रकारचा शब्द दिला होता. मी आपल्या, आपल्याला विनंती करतो की तो शब्द माननीय मुख्यमंत्री पाळतील अशी मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत सांगू इच्छितो, मी दोन हजार सतरा अठरा मध्ये एक ब्रिज मंजूर केला होता.
श्री हेमंत रासने.
तो ब्रिज अजूनही अर्धवट आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ऍक्सिडेंट होत असतात. तो ब्रिज आहे रुद्रापूर मार्गावरील सायकडा लेंगी येथील त्या पुलाचं बांधकाम अर्धवट आहे. त्याकरता सहा कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी अर्ध अर्धी निधी देण्यात आली होती. तो उर्वरित निधी त्या ठिकाणी देण्यात यावा अशा प्रकारची विनंती करतो. दुसरी विनंती अध्यक्ष महोदय, केळापुरा जगदंबा देवस्थान ते माहूर रेणुका देवी जाणारा रस्ता हा अतिशय महत्वाचा आहे.
आता कन्क्लूड करा.
मोठ्या प्रमाणावर भाविक त्या ठिकाणी येतात, प्रवास करतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ऍक्सिडेंट होत आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला अध्यक्ष महोदय, केळापूर ते माहूर जाणारा हा रस्ता दुतर्फा रस्ता तयार करण्यात यावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतोय. त्याच प्रकारे केळापूर हे जगदंबा देवस्थान या ठिकाणी लाखो भाविक त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी उड्डाणपूल सुद्धा मंजूर करण्यात यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. दुसरी विनंती अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये माझ्याच काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये तेहतीस केवीचे दोन उपकेंद्र त्या ठिकाणी मंजूर झाले होते, ते सुद्धा ऊर्जा विभागाच्या वतीने मंजूर करण्यात यावं अशा प्रकारची विनंती करतोय.